वाशिम जिल्ह्यातील मालेगांव येथे धनगर समाजाचे आंदोलन, दखल घेतली नाही तर हिंसक आंदोलन करण्यास तयार, सरकारने यावर तोडगा काढावा धनगर समाजाची विनंती. मालेगाव तालुक्यातील धनगर समाज सुद्धा आक्रमक होऊन मालेगाव तहसील समोर धरणे आंदोलन केले आहे. जालना येथे मल्हार व योद्धा दीपक भाऊ बोराडे यांचे गेल्या दहा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे, परंतु याकडे सरकारचा कोणताही मंत्री किंवा मंत्रिमंडळातील एकही सहकारी लक्ष द्यायला तयार नसल्यामुळे आज धनगर समाज दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मालेगाव येथे उपोषणाला बसला आहे व जर सरकारने दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर धनगर समाज आक्रमक आंदोलन करेल व याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल, अशी प्रतिक्रिया धनगर समाजाच्या वतीने देण्यात आली. धनगर समाज गेल्या दहा दिवसापासून शांततेने आंदोलन करत आहे, परंतु जर सरकारला हिंसक आंदोलन हवा असेल तर धनगर समाज सुद्धा हिंसक आंदोलन करेल असेही धनगर समाजाच्या वतीने सांगण्यात आले. त्यामुळे आता सरकार यावर काय तोडगा काढतो याकडे समाज बांधवांचे लक्ष लागून आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.